जर एखाद्याला अनोखा असा कीटक दिसला तर भीती किंवा किळस वाटत असते. मात्र कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठात कीटकांची दुनिया पाहायला लोक गर्दी करत आहेत. विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र अधिविभागातर्फे अनोखे कीटक प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. तीन दिवसीय या कीटक प्रदर्शनाला सुरुवात झाल्यापासून नागरिकांनी या अशा पहिल्याच आणि वैविध्यपूर्ण प्रदर्शनाला उत्साही प्रतिसाद दिलाय. या कीटक प्रदर्शनासाठी प्राणीशास्त्र अधिविभागातर्फे विविध संशोधनांतर्गत वेळोवेळी वेगवेगळ्या कीटकांच्या प्रजातींचे नमुने वन विभाग आणि महाराष्ट्र जैवविविधता मंडळाच्या सौजन्याने संकलित करण्यात आले आहेत. हे नमुने विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी उत्तम रीतीने जतन करून ठेवण्यात आलेले आहेत. यातीलच काही निवडक दोन हजार दोनशे कीटकांचे प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आले आहे. यामध्ये रंगीबेरंगी फुलपाखरांसह काटीकिडे, टोळ, नाकतोडे, भुंगे, मक्षिका, चतुर, किरकिरे, प्रार्थना कीटक, झुरळ आदी कीटकांच्या विविध प्रजाती आणि प्रकार पाहता येत आहेत. त्याखेरीज सर्वात मोठा पतंग, भारतातील सर्वात मोठे आणि सर्वात लहान फुलपाखरू तसेच ब्लू मॉर्मॉन हे राज्य फुलपाखरू देखील या ठिकाणी पाहण्याची संधी मिळत आहे.
या कीटका कीटक प्रदर्शनामध्ये सुमारे बावीसशे कीटकांची संख्या असून यामध्ये चारशे ते साडेचारशे कीटकांच्या प्रजाती एकाच दालनात पाहावयास मिळणार आहेत. तर या कीटकांच्या प्रजाती व कीटक बघण्याची सुवर्णसंधी या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाने सर्व नागरिकांसाठी खुली केलेली आहे. आणि या कीटकांच्या प्रदर्शनाचा एकच हेतू आहे की यामध्ये शाळेची मुले, कॉलेजची मुले तसेच संशोधक यावर आपले जे नागरिक आहेत त्यांनी हे प्रदर्शन पाहावं व कीटकांच्याबद्दल त्यांना कुतूहल निर्माण होऊन कीटक वाचवण्यामागचा मुख्य हेतू काय आहे हा विशद व्हावा, हाच या कीटक प्रदर्शनाचा मुख्य हेतू असून याद्वारे मी आपणास आवाहन करतो की कीटक वाचवणं ही काळाची गरज आहे आणि त्यामुळे कीटक वाचवा व आपणही वाचूया, कारण कीटकांचं योगदान हे अन्न साखळीत फार मोठं आहे, परागीभवनातही मोठं आहे आणि जे काही ऑर्गॅनिक आहे त्या ऑर्गॅनिकची विल्हेवाट लावण्यामध्येही कीटकांचं फार मोठं योगदान आहे. तरी आपण सर्वांनी या कीटक प्रदर्शनात भेट द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो व कीटकांचे जतन करण्यासाठी आपलं योगदान द्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
दरम्यान प्रदर्शन पाहताना विद्यार्थ्यांसह नागरिकांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि नवलाईचे भाव ओसंडून वाहत आहेत. प्राणीशास्त्र अधिविभागाने आपल्या संशोधक विद्यार्थी विद्यार्थिनींची माहिती देण्यासाठी या ठिकाणी नियुक्ती केली आहे. तर विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागात पंधरा मार्चपर्यंत सकाळी साडेदहा ते सहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुले असणार आहे. त्यामुळे माहितीपूर्वक अशा या प्रदर्शनाचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.